मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक घटना व्हायरल होत असतात. सध्या अशाच एका घटनेची तुफान चर्चा होताना पाहायला मिळत आहे, जिथे कायद्यापेक्षा मातृशक्ती वरचढ ठरल्याचे पाहायला मिळते. उत्तर प्रदेशातील ललितपूर जिल्ह्यात संतापलेल्या शंभरहून अधिक महिलांनी जे केलं आहे ते पाहून केवळ तिथलं सरकारच नाही तर संपूर्ण देश थक्क झाला आहे. घरातील पुरुषांचे दारूचे व्यसन, त्यामुळे होणारा मानसिक त्रास आणि शारीरिक त्रास, भर रस्त्यात होणारी छेडछाड याला कंटाळून या महिलांनी चक्क दारूच्या दुकानाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि पाहता पाहता पंधरा लाख रुपयांची दारू रस्त्यावर फेकली. एखाद्या चित्रपटाला शोभावं असं ही रिअल लाईफ लढाई मंगळवारी दुपारी महरोली ललितपूर रोडवरील खिटगाव भागात पाहायला मिळाली. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये गावात दारूचे दुकान उघडल्यापासून महिलांचे जगणे कठीण झाले होते. मद्यधुंद पुरुषांकडून होणारा छळ, लहान मुला मुलांवर होणारे वाईट संस्कार यामुळे महिलांच्या मनात संताप धुमसत होता. घरातील कमाईचा मोठा हिस्सा दारूवर खर्च होऊ लागल्याने कुटुंबात आर्थिक चणचण भासू लागली होती. यातूनच होणाऱ्या वादामुळे महिलांना शारीरिक, मानसिक छळाला सामोरे जावं लागत होते. मंगळवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास महिलांनी आंदोलन केलं. हातात काठ्या घेऊन सुमारे शंभरहून अधिक महिलांनी दुकानासमोर ठिय्या मांडला. महिलांचे आक्रमक रूप पाहून सेल्समननी दुकानाचे शटर बंद केलं, पण महिलांनी दुकानाचे शटर आणि कुलूप तोडून आत प्रवेश केला. या आंदोलनात दोन गट पडले होते. एक गट बाहेर बाटल्या फेकण्याचे काम करत होता, तर दुसरा गट त्या बाटल्या काठ्यांनी फोडत होता. काही वेळातच रस्ता दारूने ओलाचिंब झाला. या घटनास्थळी दोन पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते, पण संतप्त महिलांसमोर जाण्याचे धाडस त्यांनीही केले नाही. आंदोलनात सहभागी झालेल्या गुड्डी देवी यांनी आपली व्यथा मांडताना सांगितले की, दिवाळीच्या दिवशी दारुड्यांनी माझ्या पतीला मारहाण केली, पण पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही. उलट दुकानदार आम्हाला धमकावत होता. आम्ही गरीब लोक काय करणार, म्हणून आज आम्ही काठ्या हाती घेतल्या. महिलांनी केवळ दारूच्या बाटल्या फोडल्या नाहीत, तर दुकानातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याचेही उद्ध्वस्त केले आहे. दुकानदाराच्या म्हणण्यानुसार यात सुमारे पंधरा लाख रुपयांचे नुकसान झाले असून दोन हजार.